नमस्कार मित्रांनो, आपल्या केदारनाथ रोड ट्रिपचा तिसरा दिवस तुमच्यासमोर उलगडत आहे. आजचा दिवस आध्यात्मिकतेने, शांततेने आणि दिव्यतेने भरलेला आहे, कारण तो सुरू होतो उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरातून. भाग एक, उज्जैनची पहाट आणि महादेवांचे आशीर्वाद. उज्जैन एक असं शहर जिथे वेळ थांबतो, पण श्रद्धेचा प्रवाह कधीही थांबत नाही. रात्रीच्या दोन वाजताच्या सुमारास आम्ही शहरात प्रवेश केला. रस्ते शांत, हवा थंड आणि मंदिराच्या दिशेने जाणारा प्रत्येक श्वास एकाच नावाने भरलेला, महाकाल. शहर झोपेत होतं, पण मंदिराभोवतीची ऊर्जा जागी होती. असं वाटत होतं की काळावर राज्य करणारी महाकालांची शक्ती स्वतः प्रवाशांना आमंत्रण देत आहे. मंदिरात पोहोचलो तेव्हा घंटानाद हळूच कानात झिरपत होता. कुठेतरी लांबून येणारा मंत्रोच्चार वातावरणाला पवित्र करत होता. या क्षणी जाणवलं, प्रवास कितीही लांब असो, महादेवांच्या समोर उभं राहिलं की मन आपोआप शांत होतं. महाकालेश्वराच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात झाली. एक अशी सुरुवात जी संपूर्ण प्रवासाला संरक्षण, ऊर्जा आणि शांतता देते. रात्रीचा प्रवास, ओंकारेश्वर ते उज्जैन. या आधीचा आपला प्रवास सुरू झाला होता ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगातून. नर्मदेच्या प्रवाहासारखी शांत जागा आणि मनाला भिजवणारी दिव्यता. ओंकारेश्वरपासून उज्जैनचा एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचा रात्रभरचा प्रवास. या प्रवासाचा स्वतःचा एक आवाज असतो. कारच्या खिडकीतून आत येणारी थंड हवा, अंधारातून पुढं जाणारा रस्ता, गावांचे दिवे एक एक करत मागे पडणं आणि मनात वाढत जाणारी भक्तीची ओढ. रात्रीचा प्रवास नेहमी शांत असतो, पण आजचं शांतपण काही वेगळंच होतं. असं वाटत होतं की हा मार्ग आपल्याला केवळ एका शहराकडे नव्हे. हाय मित्रांनो, डी आर कुनल व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आता मी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात जाणार आहे. इथलं वातावरण चलो. शहर शांत, पण वातावरणाचं स्पंदन जागर.
या शहराचं वैशिष्ट्यच वेगळं आहे. इथे आवाज शांत होतो, पण भक्ती बोलते. मंदिराजवळ पोहोचेपर्यंत रस्त्यांवरच्या लाईट्स मंद होत जातात, पण मनातील प्रकाश मात्र वाढत जातो. हेच उज्जैनचं जादू आहे. महाकालेश्वर दर्शन, शब्दांच्या पलीकडचं अनुभव. मंदिराच्या प्राचीन वास्तूंसमोर उभं राहिल्यावर जाणवतं, भक्ती कधीच मागत नाही, ती फक्त ती फक्त स्वतःकडे खेचते. महाकालांच्या गर्भगृहातून येणारी ऊर्जा, तिथला शांत थरथरणारा वातावरणातील कंपन आणि देवासमोर उभं राहिल्यावर पडणारा तो क्षणभराचा मौन, हा अनुभव मन कुठेतरी खोलवर रेखून ठेवतो. दर्शन केल्यानंतर असं वाटलं, आजचा दिवस फक्त प्रवासाचा भाग नाही, तर एका नव्या ऊर्जेची सुरुवात आहे. भाग पाच, केदारनाथाच्या दिशेने नवीन अध्याय. महाकालांच्या दर्शनानंतर आता आपण तयार आहोत पुढच्या अध्यायासाठी. केदारनाथाच्या दिशेचा प्रवास पर्वताइतकाच रोमांचकारी आणि श्रद्धेइतकाच खोल आहे. शहर मागे सोडताना मनात एक भावना, महाकालांचे आशीर्वाद पाठीशी आहे आणि पुढे आपल्याला नेणाऱ्या वाटाच अधिक पवित्र आहे. आता पुढे येतील घाट, निसर्गाचे रंग, नदीची अखंड सोबत आणि शेवटी हिमालयाच्या कुशीत असलेलं केदारनाथ धाम. म्हणून मित्रांनो, आपली यात्रा फक्त सुरू झाली आहे. उद्याचा दिवस आणखी सुंदर, आणखी आव्हानात्मक आणि आणखी दिव्य असेल. चला तर मग. मित्रांनो, उज्जैनमध्ये आम्ही थांबलो होतो महाकालेश्वर भक्त निवासमध्ये. इथं एसी आणि नॉन एसी दोन्ही प्रकारच्या रूम्स मिळतात आणि त्या देखील खूपच कमी किमतीत. स्वच्छ, साधं आणि मंदिराजवळ प्रवाशांसाठी अगदी परफेक्ट ठिकाण. आम्हाला इथेच राहायला उत्तम जागा मिळाली आणि आमचा संपूर्ण मुक्काम खूप आरामात झाला. यानंतर आम्ही भेट दिली भारत माता मंदिराला. हे मंदिर खूपच सुंदर आहे. देशाची ओळख, संस्कृती आणि इतिहास ज्या ठिकाणी एकत्र दिसतो, तसं काहीसं वातावरण इथं जाणवतं. भक्तिमय शांतता आणि देशभावनेची ऊर्जा यांचं अनोखं मिश्रण. उज्जैनमध्ये फिरताना हा दोन्ही ठिकाणांचा अनुभव आमच्या प्रवासाला अधिकच अर्थपूर्ण बनवून गेला.